नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आज कापूस पिकामध्ये बोंडअळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे. तर जी गुलाबी बोंडअळी म्हणतो आपण, त्याचा जो प्रादुर्भाव आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आपल्याला त्यासाठी काहीतरी थोडंफार नियोजन करणं फार गरजेचं आहे. पण नियोजन करीत असताना आपल्याला सर्वप्रथम आपल्याला त्या ठिकाणी काय उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून तो कंट्रोल झालं पाहिजे. तर सर्वप्रथम मला सांगायचं की या ठिकाणी तुमच्या प्लॉटमध्ये जर बोंडअळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर जवळपास दहा ते वीस टक्के तुम्हाला असं वाटलं की पात्याची गळ होत आहे आणि त्या ठिकाणी छोटीशी फकडी दिसत आहे, किंवा तुमच्या पातेच्या किंवा पानाच्या खाली हे तपकिरी कलरचे म्हणजे तपकिरी कलरचे किंवा मोतीबिंदूसारखे चपट्या आकाराचे अंडी असतील, जसे की हे जे पानं आहेत या पानाच्या खालच्या भागाला किंवा या पाताची पा जे काही पाती आहेत या पातीच्या खालच्या भागाला हे अंडी या ठिकाणी बोंडअळीचे असतात. तर आता ही बोंडअळी ओळखायची कशी? तर बोंडअळी ओळखण्यासाठी एक तीन प्रकारच्या बोंडअळी असतात. एक ठिपक्या बोंडअळीची अळी, त्यानंतर अमेरिकन गु-, गुलाबी बोंडअळी, त्याच्यानंतर रोटरी बोंडअळी, अशा तीन प्रकारच्या अळ्या आहेत. यांचा जो क्रम आहे तो क्रम आपण थोडक्यात सांगणार आहे. आता ठिपक्याची बोंडअळी म्हणजे काय, ज्या आळ्यावर पाठीमागून ठिपके ठिपके असतात तर, तर त्या, त्या आळीला पाठीमागून ठिपके असतात आणि थोडीशी गुलाबी गुलाबी असते. तर ती आळी जी आहे तर तीस ते ज्यावेळेस तुमचा प्लॉट तीस ते पंचेचाळीस दिवसाचा असतो त्यावेळेस या आळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. त्यानंतर लष्करी म्हणजे आपण बोंडअळी जे म्हणतो अमेरिकन बोंडअळी गुलाबी, तर ती जी आळी आहे ती पंचेचाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा ज्यावेळेस तुमचा कपास असतो त्यावेळेस तुम्हाला ती दिसते. त्याच्यानंतर जी रोटरी आळी आहे ती रोटरी आळी जी आहे ती पंच्याहत्तर दिवस ते तर एकशे दहा दिवसाचा जो कालावधी असतो त्यामध्ये तुम्हाला ते दिसेल. पण त्या सर्व आळ्या आपल्याला दिसतात, पण यांचा जो काही अ, अ, यांच्या जीवनाचा जो जीवनक्रम आहे तो कशा पद्धतीने आहे तुम्ही थोडक्यात ऐकून घ्या. आता जो काही आपण आळीचा सर्व सर्व सर्वप्रथम पिरियड असतो तो पिरियड म्हणजे काय, जे तपकिरी नावाचे जे तपकिरी कलरचे पांढरे शुभ्र मोती बिंदूसारखे अंडी असतात ती पानाच्या खाली किंवा या देठाच्या खाली मोठ्या प्रमाणात असतात. तर त्यासाठी आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. तर त्या ठिकाणी ती अंडी जी आहे ते तीन ते पाच दिवसामध्ये त्या अंडी जी काही पक्की झालेली आहेत त्या अंड्यातून त्या अळ्या बाहेर निघतात आणि त्या अळ्या बाहेर निघाल्यानंतर त्याच्या जो काही त्याचा जो डोका आहे तो डोका जवळपास एक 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 सेंटीमीटर म्हणजे एक एक वन एम एमचा ते लांब असतो, एक वन एम एम. तर त्या ठिकाणी तिच्या पाठीमागे ठिपके असतात, तर ते ठिपके आपल्याला ओळखू येतात आणि थोडे गुलाबी कलरचे ठिपके असतात. तर त्यावरून ओळखून घ्यायचं की ते नऊ ते दहा अकरा ते बारा सेंटीमीटरची लांबी असते. तर ओळखून घ्यायचं की ते आपल्या ठिका या ठिकाणी ठिपक्या नावाची जी आळी आहे ती लागलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी जी गुलाबी बोंडाळी म्हणजे कशी अमेरिकन बोंडाळी ती कशी दिसते, गुलाब कलरची दिसते. पण पण ही कोणत्या माध्यमातून दिसते, ही माध्यम जो आहे तो आहे बघा, ज्यावेळेस याचा पिरियड जो आहे, जी आळी आहे ती आळीचा जो पिरियड आहे तो जवळपास कालावधी जो आहे तो जसजशी मोठी होत राहते जसजशी मोठी होत राहते तसा त्याचा कलर जो आहे तो गुलाबी कलर बनून जातो. गुलाबी कलर झाल्यानंतर ते पतंगच्या स्वरूपामध्ये जाते. पतंगच्या स्वरूपात गेल्यानंतर जो हा हा जो यांचा पिरियड आहे ते दहा ते बारा सेंटीमीटर लांब होते, पण याचा पिरियड जो आहे तो पिरियड जातो बघा पाच ते एकवीस दिवसाचा. त्याच्यानंतर पतंग हा ढवळ्या कलरचा निघतो. ढवळ्या म्हणजे त्यांच्या पतंगचे जे पंख असतात त्या पंखवर काळे काळे म्हणजे डाग असतात, ते काळे डाग असतात, पट्टे असतात. तर आणि पाठीमागचा जो पंख आहे तो कालांतराने पाच ते एकवीस दिवसानंतर तर संपून जातो. म्हणजे सांगायचा उद्देश असा आहे की जर या गोष्टी आपल्याला कुठंतरी थांबवायच्या असतील तर त्या ठिकाणी आपल्याला या प्लॉटमध्ये, कापसाच्या प्लॉटमध्ये आठ ते दहा गंध सापळे तुम्ही लावले पाहिजे. आणि त्यानंतर ओळखू तर येणार नाही, पण कशी ओळखू येणार आहे की जे काय आपले बोंड लागत असतील त्या बोंड लागल्यानंतर त्या बोंडाचे काही छोटेसे होल असतात, जे ज्या जे छोटेसे खड छोटासा जो काही होल असतो त्या होलमध्ये ते प्रवेश करतात. प्रवेश केल्यानंतर ज्यांची ती विष्ठा असते ती विष्ठा बंद करून विष्ठेच्या मार्फत ते जो काही होल आहे तो बंद करून टाकतात. तर आपल्याला एकदम छोटासा काळाचा डाग किंवा तपकिरी कलरचा डाग डाग दिसतो, ते त्यामुळे आपल्याला ओळखू येत नाही. तर या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी ओळखू आली पाहिजे. मग यामुळं काय होतंय, लवकर बोंड पिकून जातात, म्हणजे लवकर पिकून जातात आणि किडके होतो, वेचणीला अवघड जातो. आणि सगळ्यात मोठी समस्या म्हणजे की तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये जर याचे लवकर पळाट्या काढल्या तर ही जी काही बोंडाळी आहे ती शंभर टक्के या ठिकाणी त्याचं उपाययोजना म्हणून आपण त्याची जी संख्या वाढणार आहे ती आपण कुठेतरी थांब थांबवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला आता फवारणीमध्ये काय घ्यायचं आहे की फवारणीमध्ये श पन्नास टक्क्यामधला प्रोफेनोपास तुम्ही पन्नास एम एल घेतलं एका टाकीमध्ये किंवा दोन किंवा अडीच एम एलचा एका लिटरला डोस घेतलं तरी तुमचं हा जो प्रॉब्लेम आहे, जी अडचण आहे अळीची, तो कम्प्लीट कंट्रोल होऊन जातो. त्याच्यानंतर कराटे आहे, कराटे किंवा सायपरमेथ्रिन सॉरी हा सायपरमेथ्रिन जो आहे तो तुम्ही जो वापरला तरी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. जसं की आजच्या घडीला तुम्ही क्लोरोप्लस सायपरमेथ्रिन आलेले, तो त्यामध्ये सुद्धा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. गंध सापळ्यामध्ये जर तुम्हाला वाटलं की पंधरा ते वीस फुलं गळालीत किंवा दहा पंधरा नर त्या नर पतंग त्या फुलामध्ये तुमच्या गंध सापळ्यामध्ये सापडलेले आहेत, त्यावरून समजून घ्यायचं की बाबा आपल्या प्लॉटमध्ये बोंडाळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर बोंडाळीसाठी काही जास्त काही काही करायचे, प्रोफेनोपास वापरा, त्याच्यामध्ये बरंच कंट्रोल होऊन जाईल. किंवा सायलोथ्रीन आहे तो तुम्ही वापरला तरी काही प्रॉब्लेम नाही. कराटे आहे, अलिका आहे, असे प्रोडक्ट तुम्ही वापरले तर निश्चितपणे तुमची जे काही बोंडाळी आहे ती बोंडाळी कंट्रोल होऊन जाते. आणि जी समस्या आहे ती समस्या जर तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता. माझं यूट्यूब चॅनलच्या माध्यमात नंबर दिलेला आहे चॅनलवर, तुम्ही कधी पण कॉल करू शकता. धन्यवाद.